महाराजे, मला तुमचा आशीर्वाद आलाय.
राजा, तुमचा मला आशीर्वाद आला आहे.
सेवक,
मित्र मित्राला सांगून काहीतरी चार गोष्टी समजावून सांगून बहुतेक तुमच्या चिरंजीवांना घेऊन येणारच.
प्रधानाचा मुलगा येतो.
हो हो,
माशाच्या पिल्लाला पाण्यात पोहायला सांगायला लागत नाही.
शिकवायला लागत नाही.
त्याप्रमाणे ते सगळं काम अगदी व्यवस्थित करतील. मी विश्रांती घेतोय.
अरे बाबा, आताची मुलं आई वडिलांचं ऐकत नाही, मित्रांचं फार आवडतं.
हा हा
मित्रामध्ये अनेक प्रकार असतात.
हा, ठीक आहे, जाऊ मी.
हा ठीक आहे महाराज, या. आता आणा गेला म्हणलं येईल परत, आज नक्कीच घेऊन येणार.
असू दे, पारा आपण व्यवस्थित ठेवायचा आहे का नाही?
हा नक्कीच घेऊन येणार. हो,
पारा कडक बंदोबस्तात एकदम.
कसं काय?
कसं आहे, ज्याची खावी भाकरी,
त्याचे नीट करावी चाकरी,
ज्याची खावी पोळी,
त्याच्या नावाची वाजवावी टाळी,
क्या बात आहे, ज्याचं खावं मीठ,
त्याचा हाणावं नीट.
हाणायचंच बघला का तो
अरे रस्ता जावा नीट.
रस्ता दावावा नीट. कसं आहे, पारा कडक बंदोबस्त ठेवायचा एकदम. माझ्या डोळ्यात तेल घालतो आता, माझ्या डोळ्यात तेल घालतो, तुझ्या ढोंगणात वाटी घालून देऊया पिटवून. जाऊ दे झाडून एकदा.
त्याशिवाय माझे बी त्याला बी जिरायची नाही.
तसं नव्हे रे, त्याशिवाय उजेड पडणार नाही. उजेड पडला पाहिजे, पहारा व्यवस्थित ठेवायचा. पहारा बराबर है.
आज बाबासाहेबांनी मागचा पुढचा कोणत्याही गोष्टीचा विचार न करता एका क्षुल्लक कारणासाठी अंगावरती हंटरचे फटके मारले आणि हद्दपारची सजा दिली. हद्दपारची सजा दिली या गोष्टीचं वाईट नाही वाटत, फक्त वाईट वाटतं ज्या गोष्टीसाठी मी राज्य सोडण्याचा निर्णय घेतला, जन्मदात्या बापाचा धिक्कार केला, त्या माझ्या जिवलग मित्राला मला कायमच विसरावं लागेल. पण असू द्या, तो कुठेही राहू द्या, आपण असणारी मैत्री मात्र आपली शेवटपर्यंत टिकली पाहिजे, याच्यासाठी हा मी निर्णय घेतलाय.
आम्ही नेहमी रोज 10 वाजता आमच्या असणाऱ्या दरबारच्या लाल बागेमध्ये भेटत असतो. आताही जवळजवळ 10 वाजत आलेले आहेत. त्याची या ठिकाणी येण्याची वेळ झाली. तो आल्यानंतर त्याचं रूप, गोजीरवालं रूप डोळे भरून पाहू, त्याला शेवटची भेट द्यावी आणि दिसेल त्या मार्गाने आपण मार्गस्थ झालं पाहिजे. या ठिकाणी आणखी थोडा वेळ त्याची वाट पाहिलीच पाहिजे.
महाराजांनी माझ्यावर फार मोठी जबाबदारी सोपवली आहे. पण चंद्रकांत रोज लालबागेत आम्ही 10 वाजता फिरायला जातो. माझे भेट घेतल्याशिवाय तो जाणार नाही, मला त्याची खात्री आहे. त्याची समजूत काढावी आणि परत त्याला राजवाड्याकडे आणावा. चंद्रकांत, अरे तुला पाहिल्यानंतर किती मनाला समाधान होतं माहित आहे? चंद्रकांत, अरे जसा तू राजवाडा सोडला, पण माझ्या जीवाला चैन आहे का? अरे मला झोप येत नाही की करमत नाही.
सूर्यकांत, पुन्हा आपली भेट होईल न होईल हा दैव योगाचा भाग आहे.
काय अरे का अपशकुनी बोलतोयस? अरे दोस्ती अशीच करायला जावी. त्या परमेश्वराला एक प्रार्थना आहे, या दोस्तीत कधी कधी तुटू नये दोस्ती, असेच कडेपर्यंत जावे, एवढीच त्या परमेश्वराचरणी माझी प्रार्थना आहे रे.
मलाही हेच वाटतं.
असं ना?
पण ज्या परमेश्वरानं आपल्या नशिबामध्ये जे भोग भोगायचे लिहिले ते माणसानं भोग भोगल्याशिवाय माणसाला माणूस म्हणून जगता येत नसतं रे.
कसले भोग?
आज बाबासाहेबांनी माझ्या हातून कोणत्याही प्रकारची चूक न होता अंगावरती हंटरचे फटके मारले.
काय?
फटके मारले त्याचं काही वाईट वाटलं नाही, पण ज्यावेळी त्यांनी मला हद्दपारची सजा दिली.
पण का, कशासाठी?
का कशासाठी?
हा हा.
बाबासाहेबांनी आम्ही लहान असताना कधी आमचं पाळण्याशी बाशिंग बांधून लग्न केलं होतं. हो, आणि आता आम्ही उपवर झालो त्यावेळी बाबासाहेबांनी सांगितले की जावं तुमच्या पत्नीला घेऊन या आणि सुखाचा संसार करा.
मग ह्यात काय वाईट आहे?
नाही रे, मला तर संसार करायचाच नाही, पण लग्न बाबासाहेबांनी लहान असताना पाळण्याशी बाशिंग बांधून केलं हेही आम्हाला मान्य नाही.
मग बरोबर.
आपल्या दोघांची असणारी मैत्री टिकवण्यासाठी मी बाबासाहेबांना नकार दिला, कारण मला आपण शिकत असताना आपल्या गुरुवर्याने केलेल्या उपदेशावरती चालायचं होतं.
काय?
तुला आठवतं?
हो बरोबर.
आपल्या गुरुवर्याने आपल्याला सांगितलं होतं, आई माईची बाप धनाचा, बहीण आशेची, बायको लोकाची आणि मित्र जीवाचा.
हो आपण अगदी बरोबर.
जागला तो जगला, झोपला तो कायमचा संपला. म्हणून बाबासाहेबांना मी नकार देता बाबासाहेबांच्या तळ पाय मस्तकाला गेली, त्यांनी मागचा पुढचा विचार न करता मला एकदम हद्दपारची सजा दिली.
काय
दिलेल्या सजेत त्याही बद्दल मला काही वाटलं नाही, पण असणारे आपल्या दोघांच्या मैत्रीमध्ये अंतर येत आहे याच गोष्टीच्या मनाला फार वाईट वाटलं रे.
चंद्रकांत, अरे ही दोस्ती कधीच तुटणार नाही, पण हे माझ्या हात जोडून तुला विनंती आहे, झालं गेलं असेल विसरून जा. अरे घर म्हणलं की भांड्याला भांड तटतात, ते वडील आहेत, जन्मदार पिता आहेत, रागाच्या भरात बोलले असतील. माझी एक विनंती, या पावली चल आणि तुझी पत्नी आणि सुखाचा संसार कर, आपली दोस्ती अबाधित राहील.
नाही नाही, मला तर त्या संसार रूपी मोहजाळात कधीच अडकायचं नाहीये. फक्त मला या जगाला दाखवून द्यायचं आहे मित्रप्रेम किती सर्वश्रेष्ठ आहे.
अरे ते आहे
आणि हे मित्रप्रेम टिकवण्यासाठी असे कित्येक जरी माझ्यावरती संकट आले तर त्या येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देणं हे मी माझं कर्तव्य समजतोय. मग बाबासाहेबांनी जर तुला मला परत आणण्यासाठी जर पाठवलं असेल तर जाऊन याच पावली बाबासाहेबांना सांग, तुम्ही जितके हट्टी आहात त्याच्या डबल आम्ही हट्टी आहोत. एकदा आमच्या मुखातून गेलेला शब्द आम्ही परत घेत नाहीये.
चंद्रकांत, सहज बोलून गेलाच, आता हे तोंड घेऊन मी कसा जाणार? इतकी मोठी माझ्यावर जबाबदारी सोपवली आहे की तुला परत घेऊन येण्यासाठी, आणि आता म्हणतोय तू परत जा, महाराजाला व्यवस्थित सांग. काय सांगणार मी? अरे इकडे आण इकडे वीर, मी कुणीकडे जाणार ते तर सांग ना मला.
हे बघ, आता आम्ही तर या राष्ट्रातून हद्दपार होतोय. बाबासाहेबांचा शेवटचा मानस पुत्र तू आहेस. आम्ही परत येऊ ना येऊ, या भूतलावर आमचं अस्तित्व राहील न राहील तो दैवयोगाचा भाग आहे. पण जात असताना माझी तुला एकच विनंती आहे, ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी आमच्यावरती प्रेम केलं त्याचप्रमाणे तुझ्यावरती प्रेम केले.
म्हणजे
त्या प्रेमाला कुठेही कलंक न लावता आम्ही ज्याप्रमाणे बाबासाहेबांची सेवा केली त्याप्रमाणे तुझ्याही हातून त्या जन्मदात्या, जरी ते तुझे जन्मदाते नसले तरी तुझे पालन पोषण करणारे ते पालक आहेत, त्यांची सेवा तुझ्या हातून घडावी.
वा चंद्रकांत, अरे बोलत बोलत काय बोललास? मी जाऊन वडिलाची सेवा करायची आणि तू भटकत फिरायचा. अरे अरे, हे माझ्या बरोबर बरं वाटेल का? धिक्कार आहे त्या राजगादीचा. नको आहे मला ते ते सुख चैन नको आहे मला, फक्त मला तो हवा आहे.
बरोबर आहे रे, पण त्या परमेश्वरानं आमच्या नशिबामध्ये हा राजयोग लिहिलेला नाही, राजयोग तुझ्या नशिबात आहे. तेव्हा जात असताना तुला एवढीच विनंती करतोय, त्या आमच्या बाबासाहेबांची सेवा करा, या जनतेची सेवा करा, कारण या जनतेची सेवा करण्याचा योग आमच्याकडे नाहीये. आम्ही निघतोय तेव्हा बाबासाहेबांना जाऊन सांगा आणि त्यांच्या छत्रछायेखाली तुमच्यावरती चांगले संस्कार घडू देत, एवढीच त्या परमेश्वराच्या चरणी माझी प्रार्थना आहे.
चंद्रकांत ठीक आहे, याच बोली मी विचार केला असता आणि तुझ्या बरोबर आला असतो, पण मी शब्दात कुठलो रे. महाराजाला मी शब्द दिलाय, आता काय जाऊन सांगू महाराजाला? तू मला फार कोरडा टाकलाय. ठीक आहे, महाराजाची समजूत काढतो, पण ही लालबाग सोडून जायचं नाही. जोपर्यंत मी तर येत नाही ही लालबाग मात्र सोडू नको.
ठीक आहे, जशी तुझी इच्छा. म्हणजे मी आणखी थोडा वेळ या ठिकाणी तुझी वाट पाहावी अशी तुझी इच्छा आहे.
असं ना
ठीक आहे, मित्रासाठी ऐशोरामाच्या जीवनाला ठोकर मारले, मग आणि एक क्षणभर थांबण्यासाठी काय या ठिकाणी मी तो आधी अगदी चातकाप्रमाणे वाट पाहतोय, पण ताबडतोब हे म्हणजे झालं.
येतो आहे.
मला माहित आहे बाबासाहेब यांचेही विचार पटणार नाही, तो काही ना काहीतरी निरोप माझ्यासाठी घेऊन येईल. पाहूया आणखी थोडा वेळ या ठिकाणी त्याची वाट, आणि नंतर आपण आपल्या मार्गाने मार्गस्थ होऊया.
गेलाय त्याला सांगितलं, पण गेलं तिकडच. त्याचा अजून ठांग पत्ता नाही.
नाही, येतील येतील,
आज येईल असं वाटतंय मला.
तुमच्या चिरंजीवाला घेऊनच येणार ते.
हा नक्कीच येणार. दोघांचं प्रेमच तसं आहे ना. काळजी करू नका.
आला का लगा, आले आले दत्तक पुत्र आले.
येईल का आता? लगा तोंड लय वाईट केलं.
चेहरा लईच पडल्यासारखा वाटतोय.
जाताना हसत गेला आणि चेहरा पाडून आलाय.
आला घेऊन आला नाही?
नाही रे, फार हट्ट आहे ते.
जा, काय तिकीट निघतंय जा.
महाराजांना बोलवा. महाराज
माझ्या मुलाला घेऊन आला? कुठं आहे तो? कुठे थांबलाय सांग ना, कुठे थांबलाय माझा मुलगा?
नाही महाराज, मी आधी कोण प्रयत्न केले पण तुमच्यासारखा तो हट्ट आहे. मरणानंतर भेंदर म्हणला पण दोस्तीत अंतर पडू देणार नाही आणि मी त्या परत राजवाड्यात येणार नाही.
सगळं खोटं बोलतोय तो. मी बरोबर तुला ओळखला होता.
मला ओळखला होता?
तुझ्या मनात कपट आहे.
माझ्या मनात कसं कपट आहे महाराज?
कपट कसलं? यांच्या दोघांच्यात मेळ बसून द्यायचा नाही, यांच्या दोघांचा एक विचार होऊन द्यायचा नाही. हे राज्य तुझ्या घशात घालायचा तुझा विचार.
नाही महाराज, मला इष्ट धन नको.
सेवक, चार कपडे काढ याच्या अंगावरचे, राजवस्त्र काढ.
कपडे काढायचे.
का रे?
महाराज, लहानाचा मोठा तुम्ही केला, माझं संगोपन तुम्ही केलं आणि आज मला हातभारची शिक्षा आणि हे राजगादी हे वैभव मला मिळावं.
हा, तुझ्या मनात कपट आहे.
वा,
मी किती दिवस जगणार? माझ्या मुळा तुझ्या हातात तू घेणार आणि संपूर्ण राज्य तू काबीज करणार, खरं आहे ना?
वा, सज बोलून जाता पण माझ्या काळजाला कडे पडतायत. महाराज, मी गद्दार नाही हो, मी गद्दार नाही, मी सत्वशील आहे.
सतोशील आहेस?
हा, मी हवं तर तुमचे पाय धरतो पण मला हातपाची शिक्षा देऊ नका हो महाराज.
ज्या माझ्या मुलाला शिक्षा दिली जी तीच शिक्षा या गाढवाला. चाल ताबडतोब, चाल ताबडतोब.
महाराजे ठीक आहे, किती प्रयत्न केले तुमचे पाय धरले तरी तुम्हाला काय येत आहे, पण कान खुले का नाही का?
नाही काय?
ज्या वेळेला बाळयुवराजाला दरबारात हजर करीन त्यावेळेस माझं हे तोंड दाखवेल. येतोय मी.
अरे जा, चाल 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 चाल. आता याच्या पलीकडचा मार्ग कोणता करावा?
काय आता मार्गच खुटला इथं, आता काय करायचं?
काय मी राजा आहे, एक काम करायचं, शहरात दौंडी द्या,
हो हो, काय करायचं? किती गौंडी द्यायचं इथं? आपलं दौंडी काय आहे ते जरा गौंडीच ध्यानात आला माझ्या.
दवंडी द्या, अशी दौंडी द्या, राजकुमार आणि प्रधान पुत्राचा जो कोण प्रेम तोडेल, मित्र प्रेम तोडेल, त्याला 10,000 रुपये इनाम आणि 10 एकर जमीन बक्षीस दिली जाईल.
दौंडी मित्रप्रेम तोडेल. चला पुढल्या चौकात. ह्याला मी म्हणणार, ह्याला मी असं म्हणणार, चल पुढल्या चौकात दौंडी देऊया.
ताबडतोब ताबडतोब कामाला लागा आणि कोण विडा उचलण्यासाठी आलं की मला हाक द्या.
हा हा, बर, जशी आपली आज्ञा. ए जोडीदार, महाराजांनी दौंडी द्यायला सांगितलेले. देऊ का दौंडी? ऐका हो ऐका, आमचे चंद्रकांत महाराज, सूर्यकांत महाराज यांची कोण मैत्री तोडेल त्याला 10,000 रुपये इनाम, 10 एकर जमीन दिली जाईल. हो.
एक चौक झालाय, दुसऱ्या चौकात दे दौंडी.
होय.
दे.
ऐका ऐका, रस्त्यातील सर्व लोकांनी ऐका.
ह्याचं कुणी ऐकू नका.
झक मार.
सगळ्यांनी ऐका, सगळ्यांनी. अरे सगळ्यांनी ऐका म्हणतोय. दे दौंडी, दे दे दौंडी.
ऐका ऐका, रस्त्यातील सर्व लोकांनी ऐका. चंद्रकांताने सूर्यकांत या दोघांची दृष्टी कोण तोडेल त्याला 10 एकर जमीन आणि 10,000 रुपये बक्षीस आहे.
10,000. ॲम्ब्युलन्सचा आवाज काढतो का काय का तू?
लोकांना कळावं.
बरं असू दे, दौंडी दिलेली आहे चौकात चौकात. दौंडी देऊन कोण ऐकून आलं वाटतं कोणतं बरं का.
कोणतं गाव?
हवलदार,
काय म्हणताय?
तुम्ही आता काहीतरी बोलत होता.
शिमगा गावला नाही म्हणून.
असे का? अहो तुमची दौंडी ऐकून मी इथपर्यंत आले.
जे ते आम्हाला असं का बोलतोय कोणी काय तुझी तक्रार आहे पोलीस स्टेशनला?
माझे नाव? माझी? नाही नाही नाही, तुमच्याकडे काही तक्रार नाही माझी. ती दौंडी ऐकली ना मी.
ए गोदू
गोदुडे तारा.
तारा दौंडी ऐकून आली आहे.
हा ना. हा.
तुला जीव नको जाणार काय?
कुणाचं?
हा तुझा
दौंडी ऐकून जी तू आलीस, हे मित्र प्रेम तोड.
हो आले ना.